बहुचर्चित पद्मावत चित्रपटाच्या प्रदर्शनावेळी बेळगाव येथील प्रकाश चित्रपटगृहासमोर पेट्रोल बॉम्ब टाकून दहशत माजविल्याप्रकरणी चौकशीसाठी तिघा जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. गौरी लंकेश हत्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या तिघा जणांना पोलीस कोठडीत घेऊन गुन्हे तपास विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांची चौकशी सुरू केली आहे. भरत जयवंत कुर्णे उर्फ अंकल, वय 37, राहणार संभाजी गल्ली, म्हादवा रोड. सुधन्वा सुधीर गोंधळेकर उर्फ पांडे, वय 39, राहणार सातारा. शरद भाऊसाहेब कळसकर उर्फ छोटू, वय 25, राहणार नालासोपारा अशी त्यांची नावे आहेत. गुन्हे तपास विभागाचे ACP Mahantesh Ziddi व त्यांच्या सहकाऱ्यांनी या तिघा जणांना ताब्यात घेतले आहे. न्यायालयाची परवानगी घेऊन भरतला बेंगलोर येथील परप्पना अग्रहार कारागृहातून तर सुधन्वा व शरदला मुंबई येथील आर्थर रोड कारागृहातून ताब्यात घेऊन शुक्रवारी बेळगाव येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तृतीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना 5 दिवस पोलीस कोठडी दिली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. शुक्रवारी सायंकाळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या तिघा जणांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.